आणि ही एकदम रेकॉर्डची गाय घेतलेली आहे आम्ही एक मिल्क साठी. हिचं पस्तीस लिटर दूध आहे. तुम्ही खाली मिल्क मॅन ही बघू शकता.
मैं चाहता हूँ और लोगों को उधर से आके अच्छे अच्छे नस्ल की गाय खरीदी करने के लिए इधर पंडित dairy_farm को भेट दे.
हे आम्ही शहात्तर हजारालाच घेतलेले आहे.
चांगल्या चांगल्या नस्लच्या टॉपल्या ब्रीडच्या टॉप ब्रीडच्या गायी खरेदी करण्यासाठी पंडित dairy_farm.
नमस्कार, मी संतोष सोलंकर, राहणार रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी गाय घेण्यासाठी हरियाणामध्ये माझ्या मित्राने मी आलो होतो. तर आम्ही पंडित dairy_farm हरियाणा त्यांच्याकडून ह्या अशा एच एफमध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या तुम्ही गाई बघू शकता. गाईच्या खालच्या नसल बघू शकता. गाईचं फेस ही जर्सी आहे. ही दुधाला एकदम उत्तम क्वालिटीची असल्यामुळे आम्ही ही जर्सी चॉईस केलेली आहे. परत ही एच एफ गाई तुम्ही खाली बघा एक मिनिट, ही जी नसल बघा, म्हणजे अशा क्वालिटीच्या आम्ही इथं हरियाणामध्ये येऊन गाई दुधाच्या ही बघा. तसंच ही पण बघा, म्हणजे एकदम प्युअर ब्रीडच्या आणि टॉप क्वालिटीच्या आम्ही गाई इथं हरियाणात येऊन खरेदी केले ते. आणि ही सगळ्या गाय आम्ही शहात्तर हजाराच्या ॲव्हरेजमध्ये आता आम्हाला सगळ्या एक लॉटमध्ये आम्ही घेतलेले आहे. हट. हट. ही बघा, बघा ही नवीन ही चार दात आहे कालवड, या भावाने घेतलेले आहे. एकदम नवीन चार दात आहे. आणि ही एकदम रेकॉर्डची गाय घेतलेली आहे आम्ही एक मिल्क साठी. हिचं पस्तीस लिटर दूध आहे. तुम्ही खाली मिल्क मॅन ही बघू शकता. तर अशा गाय खरेदी करण्यासाठी तुम्ही हरियाणामध्ये पंडित डेअरीशी संपर्क करू शकता. गाय आम्ही शहात्तर हजार रुपयाला घेतलेली ही एक, ही बी त्याच ॲव्हरेजमध्ये घेतलेली आहे शहात्तर हजार रुपये. ही आम्ही शहात्तर हजारालाच घेतलेली आहे. ही पण आम्ही तशी शहात्तर हजार शहात्तर हजार रुपयालाच ही पण घेतलेली आहे. आणि ही पण तुम्ही बघू शकता, ही पण शहात्तर आणि जर्सी फक्त एक दोन हजार रुपयाने अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाला आम्हाला बसलेली आहे.
तो भैया पंडित dairy_farm पे आके आपको कैसा लगा? टोटली सेटिस्फाई हो मतलब गाय खरीदी करके गाय के रेट में कैसा लगा? अभी अपना अनुभव शेयर किए भैया।
बिल्कुल सेटिस्फाइड है।
ये मतलब
बहुत अच्छे बहुत अच्छे लोग हैं, अच्छे रेट से खरीदी करके हमको अ, मतलब फार्मर के अ, गोठे पे लेके जाते हैं, उधर खरीदी करके अच्छे गाय लेते हैं।
तो भैया क्या कहना चाहेंगे? तो भैया आप कुछ मैसेज देना चाहेंगे, क्या कहना चाहेंगे भैया आप?
जी।
मैं कहना चाहता हूँ और लोगों को उधर से आके अच्छे अच्छे नस्ल की गाय खरीदी करने के लिए इधर पंडित dairy_farm को भेट दे और जो चाहे वो खरीद के लेके लेके जाए.
तो भैया आप भी खुश हो, बिल्कुल संतुष्ट हो शंभर टका?
हो।
तो किस तरह का रहने खाने कोई दिक्कत तो नहीं है किसी तरह का?
नहीं नहीं, रहने खाने का तो पूरा पूरा इंतजाम होता है, बहुत अच्छा इंतजाम करते हैं, जैसे मेहमान है उनके ऐसा इंतजाम करते हैं,
कोई नहीं, कुछ नहीं, पूरा इनका।
ठीक है। तो भैया मराठी में कुछ मैसेज देना चाहेंगे, हम मराठी में कुछ कहना चाहेंगे?
कोई दिक्कत नहीं है।
गाय
शेतकरी बांधवांना एकच सांगण्यात क कळितो की समध्यानी येऊन चांगल्या चांगल्या नसलच्या टॉपल्या ब्रीडच्या टॉप ब्रीडच्या गाई खरेदी करण्यासाठी पंडित dairy_farm ला भेट द्या आणि पाहिजे ती गाय खरेदी आपल्या बजेटनुसार खरेदी करून घेऊन जावा. धन्यवाद.
बहुत बहुत शुक्रिया भैया.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे सर्व जे टॉप ब्रीड आहेत हे या सर्व शेतकऱ्यांनी खरेदी केलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे एकच आहे आपलं ब्रीडवरती काम करणं. मग ब्रीडवरती काम करत असताना आपण चांगल्या पद्धतीचा ब्रीड आपल्या गोट्यामध्ये आणणं आणि त्याच्यापासून पुढची जी पिढी जी आहे किंवा पुढचं जे जनरेशन आहे हे तयार करणं काळाची गरज आहे. आणि खरंच जो शेतकरी अशा पद्धतीच्या ब्रीडवरती चांगलं लक्ष देणार आहे त्याचंच गायपालन त्या ठिकाणी यशस्वी होणार आहे. आणि ब्रीड आता चांगला कसा ओळखायचा आहे तर त्याचे वेगवेगळे गोष्टी आहेत किंवा वेगवेगळ्या त्या ठिकाणी आपण संकल्पना आपण म्हणू शकतो. आडर क्लेफ्ट, जी आडर क्लेफ्ट असते ही पण बघणं गरजेचं आहे. पुन्हा नंतर मिल्क वेन बघणं गरजेचं आहे, म्हणजे दुधाची शिरा बघणं गरजेचं आहे. पाठीमागचं लेग स्कोर, ज्याला पायातलं म्हणतो आपण, पायाची जी रचना आहे किंवा दोन्ही पायावरती किंवा पाठीमागच्या दोन्ही पायावरती पुढच्या पण दोन पायावरती म्हणजे एकूण चारही पायावरती गाय समानांतर देऊन उभा राहते का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आता हे पुढचंच तुम्ही ब्रीड बघू शकता, हिची सुद्धा जे काही अंतर आहे म्हणजे जे लेग स्कोर आहे पुन्हा जो काही सड आहेत हे सुद्धा चांगले आहेत आणि एक चांगल्या पद्धतीचं दूध किंवा चांगल्या पद्धतीचं पुढची जी पिढी असणार आहे हिची एक चांगली असणार आहे हे आपल्याला याच्यावरून दिसून येत आहे. तर याच्या पुढचं जे ब्रीड आहे ही तुम्ही बघू शकता, ही पण एकदम नवाट ब्रीड आहे. ही पुढं जाऊन सुद्धा ह्याची जी दुधाची जी क्षमता असणार आहे ही सुद्धा वाढतच राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही एक चांगलं जर आपल्या जर गोठ्याचं जर चांगलं नियोजन करायचं असेल, ब्रीडवरती काम करायचं असेल, जसं आपण म्हणतो ब्रीडिंग, फिडिंग आणि मॅनेजमेंट ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर त्याच पद्धतीनं असं जर आपण जर काम केलं, चांगल्या ब्रीडवरती जर आपण काम केलं तर निश्चितच आपला जो काही गायपालन आहे हे निश्चितच यशस्वी होणार आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीच्या जर तुम्हाला गायी जर खरेदी करायच्या असतील तर खालील नंबरला संपर्क साधा.